ठेवला ना मग खराब पण होत नाही, आळ्या वगैरे पण लागत नाही, मग जास्त दिवस टिकतो पण. मग आता हा तर राहिला आहे भाजायचा, म्हटलं हा कमी गॅसवर भाजून ठेवते. हाय फ्रेंड्स, कसे आहात? संध्याकाळचे सहा वाजले, थोडासा चहा ठेवते, या तुम्ही पण चहा घ्यायला. काय पाहिजे शार्वी तुला? हा, ही बघा शार्वी, आता हिला आता बिस्किट खायचे. ऑलरेडी इकडे एक बिस्किटचा पुडा पडलेला आहे, पण आता तिला दुसरं बिस्किट पाहिजे. शार्वी तू आताच खाल्लं ना बिस्किट? ऐ शार्वी, बिस्किट खाल्लं ना तू?
नाही.
हा, दाखव तुझं बिस्किट. दूध पिणार आहे का तू?
हा. हे चॉकलेट, हे बिस्किट आहे, हे चॉकलेट आहे. ओके.
खाणार आहे का आता?
हा. दे करून होतो.
एवढं अख्खं खाणार आहे का तू?
हा.
अख्खं खातात का सांग बरं?
हा.
हे असं असतं तिचं, काय आणलं ना असं खायला तर पूर्ण एकदाच खाऊन संपवून टाकायचं आहे ना. हां, तुझ्या टीचरला नाव सांगायला पाहिजे तुझ्या. फ्रेंड्स, हा परवाचा किराणा आणलेला आहे, पण अजून तर मी ठेवलाच नाही. आता हे सगळं व्यवस्थित चाळून वगैरे ठेवायचं आहे. भांडे पण घासायचे राहिलेले आहे ना, म्हटलं भांडे वगैरे घासले ना मग तेव्हा आणता येईल. हा, आणि तुम्हाला एक गंमतच सांगायची राहिली. माझ्या मिस्टरांनी काय केलं, मी त्यांना सांगितली होती लिस्टमध्ये हरभऱ्याची, हरभरा सांगितला होता अख्खा, तर त्यांनी काय आणून ठेवले बघा तुम्ही, हरभरा डाळ आणली त्यांनी. मी त्यांना म्हटलं तुम्ही हरभरा डाळ कशाला आणली, ऑलरेडी होती घरी. तर मला म्हणतात तू हरभरा सांगितला होता. म्हटलं तू हरभरा डाळ सांगितलं, म्हटलं मी हरभरा डाळ थोडी सांगितली होती तुम्हाला, हरभरा सांगितला होता. हे बघा हरभरा डाळ आणून ठेवली. मी त्यांना अख्खे हरभरे सांगितले होते, नाही हरभरा डाळ. आणि इडलीची उडीद डाळ सांगितली होती, तर ती काळी उडीद डाळ घेऊन आलेली आहे. आणि हे आमच्याकडे आत्ताच नाही, ने नेहमी होतं बरं का आमच्याकडे. त्यांना काय सांगितलं ना तर ते वेगळंच, म्हणजे त्यांना कळतच नाही, म्हणजे असं म्हणजे माणसांना तर काही कळतच नाही. आणि तांदळाचं पीठ सांगितलं होतं त्यांना मी घेऊन यायला, त्यांना मी तांदळाचं पीठ सांगितलं होतं घेऊन यायला, तर ते काय घेऊन आलेले याच्यामध्ये वरईचं पीठ घेऊन आलेले. आता हे राईस तांदळा हे तर मी आम्ही काल आणले, कुठं गेलं, हे बघा वरईचं पीठ घेऊन आलेले ते, उपवासाचं वरईचं पीठ घेऊन आलेले. त्यांना मी तांदूळाचं पीठ सांगितलं होतं. आणि कसं आहे ना, शार्वीला पण लागतं ना, शार्वीला पण लागतं.
नाही.
आता तू बिस्किट बिस्किटच खा दिवसभर, काहीच करू नको तू. तुझं पप्पांना चाल्यावर नाव सांगते.
वाळवा.
वा रे वा. हे बघा मित्रांनो, मी ना काय करते, किराणाचं सामान वगैरे आणला ना, मासा रवा वगैरे ना भाजून ठेवते. आता दुपारी वगैरे भाजून ठेवला आहे, कारण की कसं ना इकडे ना लगेच आळं जाळं लगेच किडे होतात. मग कसं झाळून जा मग थोडासा भाजून वगैरे ठेवला ना मग टिकतो पण. आणि शेंगदाणे पण इकडे भाजून ठेवलेले, मी तर शेंगदाणे भाजूस भाजूनच ठेवते. शेंगदाणे भाजून ठेवले ना तर टिकतात पण, कारण की थोडेसे ओलसर वगैरे असतात ना ते. आणि कुट्टा पण मी असं ना करूनच ठेवते जास्त, कारण की कधी इमर्जन्सी लागतोच ना भाजीला किंवा आता शार्वीला पण टिफिनला साबुदाणा खिचडी वगैरे द्यायची असते, मग भाजून ठेवते. अजून तर पीठ राहिलेलं आहे चाळायचं. आणि इकडं बघायची मस्ती. अजून तर बेसन पीठ वगैरे चाळायचं बाकी आहे, आता ते चाळून ठेवते. आता कधी याला मुहूर्त लागतो काय माहिती. म्हणजे असे छोटे छोटे कामं असतात ना तर त्यांना आहे ना वेळच भेटत नाही. आणि मग त्या त्याच्यासाठी जरा वेळ काढला ना तर कधी टाईम निघून जातो ना कळतच नाही. इकडे शार्वीसाठी दूध ठेवलं आहे तापवायला आणि इकडे चहा होतोय, मस्तपैकी चहा पिते. पहा आता मित्रांनो, तुम्ही आता कशी फरची खराब करते खडूने. म्हणजे आपण म्हणतो ना असं की नजर हटी दुर्घटना घटी असं इकडे. म्हणजे आता माझ्या डोक्यात एक एक काम असतं की मी आता कोणतं आवरू आणि मी काय करू, पण हिचं ना एक एक काम वाढवायचंच काम असतं. आता ही सगळी फरची, आता सोफा पण बघा कसा करून ठेवला आहे तिने. हे सोफा इकडे पण बघा सगळा खडूनी. आता कसं करायचं हिचं, अजिबात म्हणजे ना ऐकतच नाही, इतका त्रास देते ना ती. दूध पिऊन घे चल शार्वी.
ना.
तुम्हाला काय सांगितलं होतं, दूध गरम करायला सांगितलं होतं ना शार्वी, खराब करू नको,
कोणते खा?
ऐकत जा तू. एक एक काम माझं अजून संपलेलं नाहीये आणि हिचं नाटकं पाहते मी. अजून तर माझे कपडे पण घरी घडी करायचे पडले बघ हे, कधी मी करणार सांगा बरं. आता पहिले मस्तपैकी चहा पिऊन घेते, या तुम्ही पण चहा प्यायला. शार्वी रवा भाजून ठेवलाय ना, आता भरून घेते.
हे असे छोट्या छोट्या गोष्टी ना आपण अगोदरच करून ठेवलं ना, मग इमर्जन्सी कधी काही घाई असते. आता लहान मुलांचा टिफिन वगैरे करावा लागतो किंवा नाश्त्याला वगैरे, हे अगोदरच भाजून वगैरे ठेवलं ना वेळ पण कमी लागतो, कामं पण लवकर होतात आपले. आणि ने नेहमीच असं करून. आता पटकन मी कपड्यांच्या घड्या वगैरे करते. आणि बघा ही अजून तशी दूधच पिते, सगळ्या घरात कप घेऊन फिरते ती. तिला मी केव्हापासून सांगते शार्वी दूध सांडेल सांडेल, ऐकतच नाही ती अजिबात. हिरवे मूग भिजवले होते मी, दोन तीन दिवस झाले. बघा किती छान मोड आलेले त्याला. आता काय करते, हे आत्ताच आहे ना वाटून ठेवते. शार्वीला उद्या ना डोस्याला बनव डोसे वगैरे बनवता येईल. तर मस्त याच्यामध्ये ना थोडेसे पोहे आहे ना, अर्धा वाटी पोहे मस्त भिजवते छान, आणि मग हे छानपैकी वाटून घेते. बघते आता मी फर्स्ट टाईम ट्राय करते पोहे टाकून कसे होतात. पोह्यांनी कसं आहे ना थोडंसं आहे ना क्रिस्पीनेस येतो ना, म्हणून मग आता थोडेसे पोहे टाकून बघते. मस्त आत्ताच वाटून ठेवते, कारण की मग कसं सकाळी घाई होते ना, फ्रीजमध्ये वाटून ठेवून देते. वरण भाताचा कुकर लावला आहे, करायचे आता व्हेज पुलाव, पण अचानक कॅन्सल केलं. आणि मग मिस्टर म्हणाले मस्तपैकी दाल फ्राय कर. इकडे आता कुकर लावला आहे, अजून तर हे वाटायचं राहिलेलं आहे. मैत्रिणीचा फोन आला, तिच्यासोबत बोलत बसले. अर्धा तास कसा गेला कळालंच नाही. चला आता पाहते दुसरं पुढचे कामं करायला सुरुवात करते.
टेबलवर टेबलवर.
संध्याकाळी थोडीशी दोडक्याची भाजी केली आणि मग काय स्वयंपाक झाला. काय वरण भाताचाच कुकर लावला होता, दाल फ्राय केला होता. मस्त दाल फ्राय वगैरे झाला होता इकडे. मग आम्ही छानपैकी जेवायला बसलो. भूक लागली होती, उशीरच झाला होता खूप. मग काय शार्वी इकडे जेवायला बसली, मस्त गरमागरम वरण भात खाऊन घेतला मग आम्ही. इकडे बघा शार्वीची आता इकडे मस्ती चालली बेडरूममध्ये. तिला म्हणजे अजिबात आरामच नाही, नुसती मस्ती. तिचे हातपाय कसं काय नाही दुखत काय माहिती. वाजले पहा किती, सव्वा दहा वाजले.
हॅपी
आणि आता ही दुपारी झोपली ना, ही आता रात्री बारा साडेबारा एकलाच झोपेल.
हॅपी
काय करते शार्वी तू?
हॅपी हॅपी करते.
झोप ना, झोप जराशी.
हॅपी हॅपी Happy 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 happy.
तुला काय म्हणते मी, झोप ना जराशी. झोपून घे आता थोडं.
नाही, हॅपी हॅपी happy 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 happy.
स्कूलमध्ये जायचं ना तुला?
जो घडी आली, जेवण झालं माझं. मी कुठंच नाही भेंडी खराब केली, भेंडी खराब केली, ते सोफा खराब केला. हे फच्ची, हे हे सोफा, हे फच्ची, हे सगळं सगळं भेंडी सगळं खराब करून दिलं. आता पुसा पुसायला लागेल. बाय, फिर मिलेंगे.
ही काय बोलली तुम्हाला कळलं नसेल, पण मी सांगते तुम्हाला. मी रोज आहे ना व्हिडिओ रेकॉर्डिंग करते ना माईक घेऊन, तर मी हा सकाळी चार्जिंगला लावला होता. तर तिने तिला हा माईक दिसला, मग तिने काय केलं, हा माईक घेऊन ती बोलत होती की मी आज मॅगी केली, मी भाता केला, नमस्कार मंडळी. जसं आपण बोलतो ना ती तसं बोलत बोलते ती आत्ता तुमच्यासोबत. म्हणजे ती सगळं मी रोज काय बोलते ना ते ऐकते आणि तसंच बोलते, नमस्कार मंडळी, हॅलो गाईज. हो की नाही शार्वी?
हा, हॅलो गाईस,
कसं बोलते? चल बाय कर सगळ्यांना.
bye bye friend.
<laughs>
Happy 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 happy
इकडे बघा शार्वीची आता इकडे मस्ती चालली बेडरूममध्ये.
happy
तिला म्हणजे अजिबात आरामच नाही, नुसती मस्ती.
happy
तिचे हातपाय कसं काय नाही दुखत काय माहिती. वाजले पहा किती, सव्वा दहा वाजले.
happy happy
आणि आता ही दुपारी झोपली ना, ही आता रात्री बारा साडेबारा एकलाच झोपेल.
happy happy happy
काय करते शार्वी तू?
happy happy करते.
झोप ना, झोप जराशी.
Happy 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 happy.
तुला काय म्हणते मी, झोप ना जराशी, झोपून घे आता थोडं.
नाही, happy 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 happy.
स्कूलमध्ये जायचं ना तुला? पाहिलं होतं म्हणून मग मी पण और मी ना इंस्टाग्रामवर खूप त्या कोकिला हेअर कलरच्या ना खूप रील्स पाहिल्या होत्या, म्हटलं या ऑर्डर करूया. पण आता एवढी मोठी तर काही ती शॅम्पूची बॉटल एक वर्ष कोणी यूज करणार, आणि पहिल्यांदाच मागवतोय तर तो कलर आपल्या केसांना मॅच होतो नाही होतो, म्हणून मी ना पाऊच मागवलेले,
बघ,
दाखवते मी तुम्हाला.
मी दाखवते, त्या मी दाखवते, मी तिच्या कगड मी दाखवते, मी दाखवते.
तर दोन
हे बघा,
Kokila natural
Kokila next
natural brown hair
brown hair
colour शॅम्पूच आहे हा पण, पण मी brown colour मागवलेला आहे.
natural shampoo ना आपण
कारण की कसं मोठा जर मागव जर मी मोठा मागवला असताना तर तो माझ्या केसांना सूट झाला असता नसता, म्हणून मी छोटा पहिले मागवून पाहिला आहे.
कुठं आहे मागू मागवलं मोठा मागवला आता ना मागवत आहे.
आणि एकच हे पंधरा पॅकेट आहे, वीस रुपयाला एक पॅकेट आहे.
वीस रुपयाला काय घेते?
आता कितीला मागवलं आहे?
काय करते? हे पिशोला करा, काय करते?
पप्पांना विचार ना शार्वी कितीला मागवले. जा विचार नाही कितीला मागवले.
काय? ओके,
जा.
बघा,
पंधरा आहे मला वाटते, अडीचशेला का काय आहे.
पंधरा आहे, इथे आहे, ठीक आहे.
पण कसं मग हे आपण महिन्याला समजा जरी दोन यूज केले तरी होतात ना.
इथे कितली लावली आहे?
एवढा मोठा शॅम्पू संपणार नाही संपणार, म्हणून पहिले आता हा मी एकदा यूज करून पाहणार आहे.
संपला नाही, म्हणून तो पप्पा संपडं लावलेली आहे.
जर चांगला असेल ना तर मग मी तुम्हाला पण सांगेल की तुम्ही पण घ्या.
बघा, ती शॅम्पू आहे बघ, पावसाचे पावसे पण उद्या मी
सध्या तर मी म्हणते शॅम्पूपेक्षा आहे ना तुम्ही असे पाऊचेस ऑर्डर करा, कारण की कसं आहे ना मॅच नाही झाला आपल्या केसांना. आपण जो कोणता दुसरा जर मागवला असेल आणि जर मॅच नाही झाला आपल्याला तर कसं मग आपण चेंज पण करू, चेंज नाही ना करू शकत आपण.
आधी ती लावते, ती लावते, शॅम्पू धुते, शॅम्पू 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 का शॅम्पू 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 टाकते.
मग कसं हे पाऊच वगैरे यूज करा, नंतर पाहता येईल. हे बघ असं
हे बघा असं नाही, मला ते मला ते कितीला बघ, कितीला.
ठेवून दे. आता मी तुम्हाला ह्या हेअर कलर शॅम्पूचं हे सांगितलं ना. आता शार्वीची मस्ती पहा कशी आहे. आता काय सांगणार तुम्हाला, पहा कितका त्रास देते ना ती, खूप त्रास देते ती. वाजले पहा तुम्ही किती,
पकड पकड पकड
अकरा वाजायला आले तरी हिला झोपायची इच्छा नाही. शार्वी ठेवून देते, कलर फुटून जाणार.
No.
ऐकत जा, ठेव बेटा,
No. Okay.
ठेव व्यवस्थित ठेवून दे तुझ्या हाताने.
हा
गुड गर्ल आहे ना तू?
हा चालू नाही गुगल.
हा ठेव मग. ही पहा आता सव्वा अकरा वाजले आणि आता मला सांगते मी तुला लिपस्टिक लावून देते. जा ना शार्वी, झोप ना, स्कूलमध्ये जायचं आहे ना. उद्या कर मेकअप, उद्या कर सांगितलं ना. आता ही ना साडेबारा एक शिवाय झोपणार नाही. आणि नंतर सकाळी बघा उठायला इतका त्रास देईल ना, आठ वाजून जातात तरी ती उठत नाही.
नाही, एक जण
आणि मग इतकं त्रास, आंघोळ करायला त्रास,
थांब
सगळं म्हणजे तिला मेकअपचं सगळं माहिती, कसा मेकअप करायचा, काय करायचा.
थांब थांब
जेवताना तर सारखा मोबाईल लागतो, बिना मोबाईलचं तर ती जेवणारच नाही.
थांब, असं कर, असं कर.
पहा सगळं माहिती आहे हिला कसं करायचं काय.
प्रत्येक गोष्टीचा हट्ट असतो की मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे. फक्त मागस तोपर्यंत तिचा हट्ट असतो, मला किचन सेट पाहिजे, मेकअपचा.
थांब थांब एक मिनिट एक मिनिट सोड.
आता मेकअपचा बॉक्स आणून पडला आहे, पण तो ती एकदा पण आता पाहत नाही अजिबात.
थांब थांब ग थांब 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 गरा
बस
थांब एक एक मिनिट
तुझा तुझा कर ना तू.
थांब. एक होती शिंदेला.
गोष्ट सांग बरं तू सिंड्रेलाची, सांग ना त्यांना, सांग फ्रेंड्सला सांग तुझ्या सिंड्रेलाची गोष्ट.
नाही थांब थांब थांब.
पप्पाने काय सांगितलं तुला?
हम्म.
सिंड्रेलाची गोष्ट सांग.
हो.
ते तुझे फ्रेंड्स आहे ना, ऐकतात तुझी गोष्ट, सांग तू.
एक होती सिंदेला, तिच्यावर चप्पल घेऊन गेली पोलीस.
हम्म पोलीस घेऊन गेला. आऊ चप्पल.
पोलीस तिथे झुंका झुंका लावता झुंका झुंका
कोण आलं तर? कोण झुमका?
मला मॅट
मग तू काय सांगते? काय पप्पांनी काय सांगितले तुला गोष्ट?
झुमका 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 झुमका
हे पाहिलं का तुमचं कसं असतं तिचं?
झुमका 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 आला होता. ते झुमकाला तिथे तिच्या हॅपी बर्थडे केला. तू छान मला नाही येत.
रोज म्हणजे रोज लेट असतो झोपायला, अजिबात झोपत नाही. सकाळी इतका त्रास देणार की उठायला ना.
हा मी मी थांब थांब एक मिनिट एक मिनिट थांब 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 एक मिनिट
बघा कशी करते ती. नको नाही शार्वी, खराब होईल ना ते.
थांब थांब थांब. ही अशी
स्कूलमध्ये जायचंय का नाही उद्या?
ना
काय तुझ्या उद्या स्कूलमध्ये फंक्शन आहे का?
ना नाही नाही
हां, टीचरनी काय शिकवलं तुला?
नाही
नाही माहिती?
ना
पोयम वगैरे काय शिकवले तुला? कोणती पोयम येते?
ना ना.
कोणती पोयम येते तुला? Johnny Johnny.
Johnny Johnny
हां बोल.
Johnny Johnny yes papa.
हम्म हां हम्म हां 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 अजून कोणते येते?
It is sugar. No papa. Tell nine. No papa. Open your mouth. Ha ha ha. Star wali.
बोल.
Twinkle twinkle.
हम्म
How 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 wonder
हम्म
what you are.
हम्म
Passionara
Sunday Monday येतं का?
Sunday, Monday, Tuesday, Friday, Friday, Wednesday, Thursday,
हम्म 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 Wednesday Wednesday Thursday पुढे काय?
मन
वन टू थ्री येतं का?
One one
हम्म.
one two three one
हम्म. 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 one two three नीट सांग, काय येतं तुला?
one two
हम्म. हम्म.
four three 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 five four four four
हम्म. तिला आहे ना काहीच येत नाही, खरंच काही येत नाही. जेव्हा आपण असं विचारतो ना कधीच व्यवस्थित सांगणार नाही.
four number आहे.
आणि इतर वेळेस एवढं बडबड करत असते ना.
थांब, मी लिपस्टिक लाव.
तिला फक्त मेकअप, फक्त मेकअपच पाहिजे, दुसरं डोक्यातच काही नसतं तिच्या, नुसता मेकअपच असतो. जा तू आता,
अरे थांब, अरे थांब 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 मिनिट, एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
चला, हिचं हे नाटक चालूच राहणार आहे, तू करत राहा तुझं नाटक.
सोमवार.
चला बाय बाय गाईज, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता वाजले पावणे बारा वाजायला आलेले, अजून मी झोपणार नाहीये. उद्या काय होतं ब्लॉगमध्ये ते पाहूया. चलो.